उपस्थित आपणा सर्वांना माझा नमस्कार. मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंत पाटील साहेब, या राज्याचे माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख, खडसेताई, अशोक बापू आणि मंचावरील सर्वच मान्यवर, वेळ कमी असल्याने थोडं उरक्त घेतो. पाटील साहेब, आपलं मला स्वागत करायचं होतं आणि दिवस होता अठ्ठावीस जुलै. नवी मुंबईमध्ये मी सामाजिक ऐक्य परिषद घेतली होती आणि त्या कार्यक्रमाला आपण येणार होतात. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत तो कार्यक्रम संपन्न झाला, परंतु सांगलीमध्ये पूरपरिस्थिती असल्यामुळे आपण येऊ शकला नाहीत. आपण मला फोन करून सांगितलं आणि आज खऱ्या अर्थाने या शिवजन्मभूमीतील आणि जुन्नर तालुक्यातील मी मूळचा आपल्या मार्गदर्शनाखाली नवी मुंबईमध्ये काम करतोय. त्याच्यामुळे उपस्थित सर्व मान्यवरांच्या वतीने, मंचाच्या वतीने आदरणीय पाटील साहेबांचं आणि मंचावरील सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो. आज शिवस्वराज्य यात्रे आपण सुरुवात करतोय. शिवाजी महाराजांचा जो विचार आहे समानता आणि ऐक्य हा रुजवण्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा आज आपल्या जन जुन्नर तालुक्यातील शिवजन्म भूमीमधून संपन्न सुरुवात होत आहे. ही सुरुवात होत असताना आपल्याला गणेशाचे आशीर्वाद लाभलेत आणि उपस्थित हजारोंच्या संख्येने आलेल्या कार्यकर्त्यांची साथ लाभलेली आहे. मला खात्री आहे की ही जी सुरुवात आहे ही सुरुवात आपल्याला यशस्वी करणार आहे. दोन अडीच महिन्यानंतर येऊ घातलेले जे निवडणूक आहे त्यामध्ये आपल्याला घवघवीत यश मिळणार आहे आणि महाविकास आघाडीची सत्ता या राज्यामध्ये स्थापित होणार आहे. आज जुन्नर तालुक्यासाठी शुभ दिन आहे, म्हणून आज आपण सगळ्यांनी येत्या निवडणुकीमध्ये जुन्नर तालुक्यामधून महाविकास आघाडीतर्फे जो कोणता उमेदवार निश्चित होईल त्याला बहुसंख्येने बहुमताने निवडून द्यायचे आहे, असं मी आपणा सर्वांना आव्हान करतो आणि थांबतो. धन्यवाद.